चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष.
जोरात बोला, माईक जवळ.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन, माघ, फाल्गुन, ज्येष्ठ. ज्येष्ठ बोलली, सॉरी.
ताईने बरोबर बोललेलं आहे, पण ते 12 महिने झाल्यानंतर पण ते पुन्हा बोलतात, अजून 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 कोणता तरी आहे. मी बोललो, अजून 13वा महिना कोणता आला आपल्या मराठी लोकांचा? पण यांनी सर्व महिन्याची नावं बरोबर बोललेले आहेत. पुन्हा एकदा बोलायचं, जवळ माईक घेऊन बोलायचं आहे, जवळ माईक घेऊन, ठीक आहे? जवळ घ्या, जवळ घ्या, माईक पकडा जवळ एकदम.
चैत्र, ज्येष्ठ.
लाईनीत बोला, लाईनीत बोला, लाईनीत बोला. चुकलं तर दुसऱ्याला संधी, पटापट. लाईनीत हा, लाईनीत. आपले जे मराठी महिने लाईनीत. आपण शाळेत बोलायचं ना, चैत्र, मग काय? बोला, सुरुवात करा, नाही तर दुसऱ्याला संधी देतो.
चैत्र, वैशाख, श्रावण, नाही, चैत्र, ज्येष्ठ.
लाईनीत थांबा, तुम्हाला इकडे थांबायचंय. हा, मग तेच बोलतोय. परत बोलावं लागेल. तुम्ही या ताई.
माझं नाव ममता मनोहर संखे.
जोरात जरा, माईक जवळ घ्यायचंय.
ममता मनोहर संखे.
आणि आपण जसं शाळेत बोलायचो ना, कसं बोलायचं, तशा पद्धतीत पाहिजे मला.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, फाल्गुन.
पुढे काय? पौषच्या पुढे?
माघ, माघ, फाल्गुन.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही तर एकदम विरार एक्सप्रेस जी चालते ना आपली चर्चगेट, धड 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 धड. तुमचं मनापासून आभार. हा, आता तुमचं चुकलेलं आहे, बरोबर आहे. मग आता तुम्हाला इकडे सुंदरसं असं नृत्य करावं लागेल सुंदरशा गाण्यावरती. हा हा, आम्हाला परत बघायचंय, आम्हाला पुन्हा बघायचंय. नको, ठीक आहे, आम्हाला नृत्य नको. इकडे या, जवळ या तुम्ही. उखाणा घ्यायचा सुंदरसा आणि एकदम लांबलचक उखाणा घेतला तर अजून आम्हाला मजा येईल. आपल्याला विनोदी पाहिजे. दादा काय, दादा तर आम्ही सगळेच बोलतो ना आपण, भाजी तर भाजी मेथीची. तर आपल्याला सर्व मनोरंजनासाठी पाहिजे ना. हा, या बिनधास्त, घाबरू नका, काही नाही. या.
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, रामदासरावांचं नाव घेते, हे माझं पूर्वसंचित.
अरे वा, खूप खूप धन्यवाद. यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा आणि आपल्या ताईंसाठी एक प्राईज. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. अजून दोन बक्षीस.